जुन्नरच्या सहाय्यक निबंधक यशवंती मेश्राम यांनी आपल्या आवाजच्या मुख्य कार्यालयाला सदिच्छा भेट दिली होती. मुख्य संपादक अतुलजी परदेशी व कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी यावेळी श्रीमती मेश्राम यांच्याशी बातचीत केली. पुणे येथील लोकसेवा बँकेत नियमबाह्य ठेवी ठेवणाऱ्या जुन्नर तालुक्यातील पतसंस्थांवर कारवाईचे संकेतही यावेळी मेश्राम यांनी दिले. पाहुयात ही सविस्तर मुलाखत.
आपला आवाज हे जे न्यूज चॅनल आहे हे अतिशय दर्जेदार बातम्या देणारं किंवा अतिशय चांगल्या प्रकारचं संपादन असलेलं, अतिशय चांगल्या प्रकारचे इव्हेंट्स की जे जुन्नर तालुक्यातले सर्व सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, लेडीजचं असेल किंवा कुठल्याही टाईपच्या महत्त्वाच्या त्या त्या वेळेस अनुसरून असलेल्या बातम्यांशी संबंधित असेल, सर्व प्रकारचे इव्हेंट्स त्यांनी कव्हर केलेले आहेत आणि अतिशय दर्जेदार असं. विशेष म्हणजे ह्या चॅनलचे जे प्रमुख आहेत माननीय श्री अतुल शेठ परदेशी असतील, कार्यकारी संपादक माननीय श्री सुरेशजी वाणी असतील, हे अतिशय चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी काम करतायत. एक लोकल न्यूज चॅनल असलं तरी देखील राज्यस्तरावर देखील ह्या दर्जाचं चॅनल दुसरं नसेल या पद्धतीने या न्यूज चॅनलची वाटचाल सुरू आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा सेटअप आहे. त्यानंतर सर्वच जे कार्यकर्ते आहेत ह्या चॅनलच्या वतीने कामकाज करणारे असतील, टेक्निशियन्स असतील, त्या अँकर असतील, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कामकाज चाललेलं असतं. आणि खरोखर ज्या काही बातम्या असतात त्याच्यातून एक अभ्यास पूर्ण पूर्ण तालुक्याची माहिती कळून येते आणि एक सांस्कृतिक वारसा जोपासलेलं असं हे न्यूज चॅनल आहे. आणि त्यामुळे एक कुठलाही विषय जसं की शासकीय क्षेत्रातलं असेल, शासनाशी देखील कोऑर्डिनेशन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. शासनाच्या काही स्कीम असतील त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत नेऊन पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला शासनाच्या कुठल्या स्कीम आहेत याची माहिती मिळालेली आहे, त्याचा फायदा झालेला आहे. किंवा कुठलाही ज्वलंत प्रश्न असेल तर तो माननीय श्री वाणी साहेबांनी अतिशय या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्याला वाचा फोडलेली आहे की जेणेकरून त्या बाबतीत एक काहीतरी करण्याची प्रवृत्ती जनतेमध्येच नव्हे तर शासनात देखील त्यांनी त्या पद्धतीने प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणजे जे अपेक्षित कार्य आहे ते शासनाकडून करून घेण्याची सुद्धा त्यांची तयारी ह्या ठिकाणी दिसते. आणि अतिशय चांगल्या प्रकारे जनता असेल, शासन असेल, सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, सर्वच प्रकारचं कार्य ह्या ठिकाणी अशी अतिशय समन्वयाच्या भूमिकेतून चाललेलं असतं.
आणि खरोखर हे जे न्यूज चॅनल आहे अधिक चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यरत आहे आणि असंच ह्यांचं जे कार्य आहे ते प्रगतीच्या शिखरावर जाईल अशी मला अपेक्षा आहे. जर चांगल्या प्रकारे कार्य करत असू, कष्ट करत असू तर निश्चितच एक ना एक दिवस तरी आपल्याला त्याचं फळ हे मिळतंच. कारण म्हटलेलंच आहे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से नहीं हौसलों से उड़ान होती है.
मॅडम धन्यवाद. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात.
Thank you.
आम्ही भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारे प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत राहू. पुन्हा एकदा आपण या कार्यालयामध्ये आलात, आपलं मनापासून स्वागत करतो. या निमित्ताने आपला एक प्रश्न करतो. सत्त्याण्णव घटना दुरुस्तीमध्ये सहकारी पतसंस्थांनी अतिशय नियमात काम करायचं असतं. ज्या संस्थांनी नियमबाह्य त्या बँकेमध्ये पैसे ठेवले त्यांच्यावर आपण काय काय कारवाई करणार? आपण एक डॅशिंग ऑफिसर आहात मॅडम, काय सांगाल?
सद्यस्थितीमध्ये तरी अशी परिस्थिती आहे की आर बी आयसोबत लोकसेवा बँकेचे असतील किंवा काकासाहेब कोयटे, विद्याधर अनास्कर हे जे प्रशासक मंडळ आहे त्यांची सध्या चर्चा सुरू आहे की मला वाटतं पन्नास टक्के जी अमाऊंट आहे आपल्या तालुक्यातल्या किंवा इतर तालुक्यातल्या ज्या कुठल्या पतसंस्था असतील की ज्यांनी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांच्या इन्व्हेस्टमेंटच्या फिफ्टी पर्सेंट अमाऊंट त्यांना कॅशमध्ये देणार आहेत आणि फिफ्टी पर्सेंट अमाऊंट जी आहे ती सात वर्षासाठी फिक्स डिपॉझिट म्हणून म्हणजे विशिष्ट व्याजदराने ती देणार आहे. त्यामुळे त्यात तसं काही नुकसान
मॅडम, प्रश्न असा आहे की ज्या संचालक मंडळाने नियमबाह्य त्या बँकेत पैसे ठेवले त्या संचालक मंडळावर कारवाई काय करणार?
नियमबाह्य पैसे ठेवल्याबद्दल कारवाई ही निश्चितच केली जाईल आणि प्रसंगी संस्थेचं जे काही म्हणजे प्रॉपर्टी असेल किंवा संस्थेची जी काही मालमत्ता असेल त्याच्यातून देखील वसुली करून ती सर्वसामान्य जनतेच्या ठेवीच्या माध्यमातून परत करण्याची तरतूद आपण निश्चितच करू. आणि जर सर्वसामान्यांच्या ठेवी धोक्यात येणार असतील, अडचणीत येणार असतील, त्यांचे नुकसान होणार असेल तर निश्चितच आम्ही पतसंस्थांकडून वसूल करून त्यांच्या मालमत्तेतून त्या सर्वसामान्यांच्या ठेवी देण्याची तरतूद करू. तशी कारवाई आपण संचालकांवर करू.
ठेवीदारांना ही कारवाई ठेवीदारांना ही कारवाई कधीपर्यंत पाहायला मिळेल?
तसं टाईम बाउंड मी काही बोलू शकत नाही, परंतु सुरुवातीला त्यांची काय निर्णय होतो ते आपण बघूयात, त्यानुसार आपण निश्चित कारवाई करू.
आपल्या आवाजच्या मुख्य कार्यालयामध्ये आज यशवंती मेश्राम मॅडम, ज्या सहाय्यक निबंधक या ठिकाणी जुन्नरला आहेत, त्यांनी या सदिच्छा या ठिकाणी भेट दिली आणि भरभरून आपल्या आवाजचं कौतुक केलं. मॅडम, मी आपलं या ठिकाणी आभार मानतो. आपण आला, खूप बरं वाटले. धन्यवाद.
धन्यवाद.